तुमची मुलं सतत मोबाईलच्या जवळ असतात का? तर आपण सावध व्हायला पाहिजे. मेंदूवरील संशोधन असं सांगतं की मोबाईलमधून जे रेडिएशन्स येतात त्यामुळे मुलांच्या मेंदूमध्ये गाठी निर्माण होणं, ट्यूमर्स निर्माण होतात. त्याचबरोबर मुलांची शिकण्याची क्षमता जी आहे त्यावरही वाईट परिणाम होतो. फक्त कानावरच नाही तर मेंदूच्या पूर्ण कार्यक्षमतेवर मोबाईलचा वाईट परिणाम होतो. आणि म्हणून आपलं मूल जे आहे ते मोबाईलमध्ये रमलेलं आहे किंवा मोबाईलवर कुणाशी तरी बोलतं आहे याचा आनंद घेण्यापेक्षा आपण आपल्या मुलाच्या आरोग्यावर, त्याचं मेंदूचं आरोग्य किती बिघडतं आहे याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण मोबाईल ही एक अशी गोष्ट आहे की जी रोजच्या जीवनामध्ये अगदी सर्रासपणे एखादी अविभाज्य घटक म्हणून मोबाईलचा आता सध्या सहभाग आहे. आणि म्हणून या मोबाईलमुळे कळत नकळतपणे मुलांच्या मेंदूवर, मुलांच्या वागणुकीवर, मुलांच्या अभ्यासावर जो परिणाम होतो आहे तो टाळणं खूप गरजेचं आहे. बऱ्याचदा मुलं अभ्यास करतानासुद्धा मोबाईलचा वापर करतात, झोपताना मोबाईल शे शेजारी ठेवतात. त्याच्यातून जे रेडिएशन्स बाहेर पडतात त्यामुळे त्यांच्या आरोग्याला किती मोठा धोका निर्माण होतो आहे याची जाणीवसुद्धा त्यांना नसते. आणि विशेषतः मुलांचं वाढतं वय जे असतं, जेव्हा मेंदूचा विकास होत असतो त्याच काळात जर मोबाईलच्या रेडिएशन्समुळे मेंदूच्या कार्यक्षमतेवर वाईट परिणाम झाला तर त्याचा पुढे त्यांना आयुष्यात किती मोठा धोका निर्माण होईल. आणि म्हणून जागं व्हा, आपल्या मुलांना मोबाईलच्या सवयीपासून दूर ठेवा. मुलांना मोबाईलची शिस्त लावा आणि कमी वेळ मोबाईल बघून अधिक अभ्यास आणि छंद जोपासायला सांगा.